नमस्कार, जय श्री राम शेतकरी मित्रांनो, मी अमोल आपल्या Er Amol या नवीन यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. आपण आपल्या कांद्यावरील थ्रीस्प किडे मवा कीड बघूयात. कांद्याच्या पतीच्या आत रस सोसणारे थ्रीस्प किडे पातीच्या आतील बाजू आणि साईडनी पण आपल्याला किडे थ्रीस्प दिसत नाही. मग आपण दुसरीकडे पाहूयात. या ठिकाणी पण आपल्याला पातीच्या आतील बाजू आणि साईडनी पण आपल्याला कीड थ्रीस्प दिसत नाही, पण आपल्या कांद्यावर करपायाचा प्रादुर्भाव जास्त आहे. त्यासाठी आपल्याला बुरशीनाशक, त्याबरोबर कीटकनाशक आणि खते व मायक्रोन्यूट्रिएंट्सची एकत्रित फवारणी घ्यायची आहे. त्यांनी करपा आणि थ्रीस्प पण जातील आणि कांदा जोमदार येईल. फवारणी घेताना एन पी के महाड एकोणीस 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 घ्यायचे आहे. तसेच साफ, अवतार, ब्ल्यू कॉपर यासारखे बुरशीनाशक वापरू शकता आणि कॅनन, हमला, कराटे असे कीटकनाशक त्याबरोबर निम ऑइल वापरले तर उत्तम राहील.
हे असं कापड
शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर.
हो.